उपवास म्हटलं की पहिल्यांदा आपल्या लक्षात काय येतं? साबुदाणा खिचडी, थालीपीठ, शेंगदाण्याची आमटी, राजगिऱ्याची पुरी. पण कधी विचार केलाय का की डोसा पण उपवासात खाता येऊ शकतो? हो, आज आपण करून बघणार आहोत एकदम वेगळा पण तितकाच स्वादिष्ट असा उपवासाचा डोसा. हा डोसा केवळ उपवासात खाण्यासाठी नाही तर हलक्या फुलक्या नाश्त्यासाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. एकदम कुरकुरीत क्रिस्पी बनतो. त्यासोबतच आपण उपवासाची चटणी देखील बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutuja तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यात आधी 1 कप साबुदाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. तर पहिल्यांदा स्वच्छ निवडून नंतर ते 2-3 वेळा पाण्यातून धुवून घ्या आणि रात्रभर किंवा 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजत घाला. साबुदाणा असा मऊ तयार झाला पाहिजे. आता ज्या कपनी साबुदाणा घेतलाय त्याच कपनी अर्धा कप भगर म्हणजेच वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. भिजवून वगैरे घ्यायचे नाहीयेत, असेच घ्यायचे आहेत. त्यामुळे तुम्ही कोरड्या फडक्याने पुसून घेतले तरी चालतील. आता हे सगळं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतेय. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 2 आल्याचे तुकडे, अर्धा चमचा जिरे घातलेला आहे आणि यामध्ये आता एक कच्चा बटाटा साल काढून घातलेले आहेत. या मिश्रणात बटाटा टाकल्यामुळे डोसा फुटत नाही आणि छान एकत्र राहतो. तसेच यामध्ये आपण 2 मोठे चमचे दही घालूयात. दह्यामुळे डोसे खूप छान बनतात. आता यामध्ये पाणी न घालता पहिल्यांदा वाटून घेऊयात. आता वाटून घेतल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर अशा पद्धतीने मी मिश्रण वाटून घेतलेलं आहे बघा. हे मिश्रण असं जर तुम्हाला घट्ट वापरायचं असेल तर आणखीन बारीक वाटून घ्या आणि याच कन्सिस्टन्सीमध्ये तुम्ही तव्यावरती डोसे टाकू शकता. पण मी इथे ना एकदम असे पातळ डोसे तयार करणार आहे, त्यामुळे साधारण 1 ग्लासच्या आसपास पाणी वापरलेलं आहे. जसे आपण घावणाचे मिश्रण एकदम फ्लोईंग कन्सिस्टन्सीमध्ये बनवतो त्याचप्रमाणे इथे हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. त्यामुळे मी 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीचं बघा मी मिश्रण बनवून घेतलेलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम पातळ तयार केलेली आहे, जेणेकरून डोस्याला छान अशी जाळी सुद्धा पडते. तर हे मिश्रण आपण अर्धा ते 1 तास साईडला ठेवून देऊ. जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळेसाठी झाकून ठेवू शकता. आता तोपर्यंत आपण इथे चटणी तयार करून घेऊ. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी किसलेले ओले खोबरे, तसेच 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाणे आणि थोडीशी कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 2 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. यामध्येच मी पाव लिंबाचा रस घालतीये.
तसेच यामध्ये आपण 2 चमचे दही घालूयात आणि सैंधव मीठ घातलेला आहे. चटणी पहिल्यांदा अशीच फिरवून घ्या, त्यामध्ये पाणी ॲड करा आणि नंतर परत एकदा फिरवून घेतल्यानंतर अशा पद्धतीची चटणी तुमची रेडी होईल. तर थोडीशी पातळ चटणी मी इथे बनवणार आहे. तर हलकंसं पाणी ॲड करून चटणी तयार केलेली आहे. फक्त याला आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलंय, पाव चमचा जिरे घालूयात, एक सुकी लाल मिरचीचे तुकडे इथे करून घातले. तर हा तडका गरमागरम या चटणीवरती ओतूयात. फोडणी छानपैकी चटणीमध्ये मिक्स करून झाली की चटणी तुम्ही फ्रीजमध्ये थंड करायला ठेवू शकता. अर्धा तास झालेला आहे, त्यामुळे याचे आपण डोसे तयार करायला घेऊ शकतो. यामध्ये सैंधव मीठ घालूयात. उपवासाला सैंधव मीठ वापरतात, इतर वेळेला तुम्ही साधं मीठ घाला. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. बऱ्याच जणांकडे उपवासाला कोथिंबीर चालते, त्यामुळे मी इथे वापरलेली आहे. तर हे मिश्रण आता आपलं तयार आहे. तर याचे डोसे बनवायला घेऊयात. डोसे बनवण्यासाठी नॉनस्टिक पॅनचाच वापर करा आणि या पॅनवरती आता 1 चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे किंवा तुम्ही साजूक तुपाचा वापर केला तरी चालेल, त्याने सुद्धा चव छान येते. आणि या गरम पॅनवरती आपण एक पळी असं मिश्रण यावरती घालून डोसा तयार करणार आहोत. तर बघा किती छान जाळी पडलेली आहे. मिश्रण सगळीकडे व्यवस्थित पसरलं गेलेलं आहे आणि गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे डोसे तयार करून घ्यायचे असतात. 2 ते 3 मिनिटं झाल्यानंतर खालची बाजू शेकली जाते आणि याच्या कडा आपोआपच सुटतात. त्यावेळेला हा डोसा तयार आहे. एका साईडने छान असा खरपूस क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर डोसा काढताना एखाद्या जाळीवरतीच काढून घ्यायचा आहे, म्हणजे डोशामधली जी वाफ असेल ती निघून जाईल. ताटामध्ये काढले तर डोसे एकमेकांना चिकटतात. दुसरा डोसा घालण्याच्या आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं पॅनला आणि गरम झाला की मगच यामध्ये हे मिश्रण टाकून डोसा तयार करून घ्यायचा. आता खालची बाजू शेकली ना की ती तुम्ही दुसऱ्या साईडहून सुद्धा भाजून घेऊ शकता. हे डोसे बनवताना तुम्ही आणखीन तेलाचा वापर करून बनवू शकता, पण मी इथे कमी तेल वापरलेलं आहे. चांगला वेळ देऊन मध्यम आचेवरती डोसा खरपूस असा तयार करून घ्यायचा आहे. एकदम कुरकुरीत क्रिस्पी बनतात. तर हे डोसे केल्या केल्याच खूप क्रिस्पी असतात, नंतर थोडेसे मऊ होऊ शकतात, त्यामुळे गरमागरमच खायला घ्यायचे. आणि ही आपली मस्त अशी थंडगार खोबऱ्याची चटणी आहे. तर आता नवरात्रीचे उपवास सुरू झालेले आहेत. उपवासाच्या दिवसात आपल्याला जेवणात जरा बदल हवा असतो आणि रोजच्या त्याच रेसिपीज खाऊन कंटाळा येतो, म्हणूनच हा उपवासाचा कुरकुरीत डोसा अगदी परफेक्ट पर्याय आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.